श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. आणि काल रात्री कोणताही सण नसताना मला हुरूप आलेलं मेहंदी काढायचं, त्यामुळे मी मेहंदी काढत आहे. असं अचानक काय करू वाटलं की मी करत असते बघा, पण मनात यायला पाहिजे. मनात आलं की सगळं करायचं. आणि मेहंदीची डिझाईन येते, म्हणजे एवढी पण काही चांगली येत नाही, पण येते. पण काढण्याचा कंटाळा, त्यामुळे असं गोल गोल करते. कोण कोण असं करतं मला नक्की सांगा कमेंटमध्ये, कारण भरपूर जण असं कंटाळा आल्यावर असं गोल गोल करून काढत असणार आहेत. आणि छान वाटतं आपलं छंद वगैरे जोपासायला, पण तितका वेळ हवा. आणि हे टायमिंग होतं 11:30 11:45 वाजता, ज्यावेळी हे आलेले कामावरनं. आणि काहीच दिसत नाही बघा, पूर्ण अंधार आहे. गाड्या व्यवस्थित लावत नाहीत, कशाबशा लावतात. मग ते काढून त्याने आपली गाडी लावली. आणि सकाळी मी उठले होते 5:15 5:30ला, त्यावेळचं हे टायमिंग आहे. मेहंदी कशी रंगलेली आहे बघू शकता तुम्ही. चला तर आधी सडा रांगोळी करून घेऊया, कारण आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे. बाहेरची लाईट आणि देवघरात लाईट लावून घेतलेली आहे. त्यानंतर पूर्ण व्हरांडा सगळा आम्ही लोटून घेतला. पाणी ठेवलेलं आहे आंघोळीसाठी, आणि तोपर्यंत मी इकडं रांगोळी वगैरे काढून घेते. रोज मैत्रिणीनं छोटी कसना रांगोळी काढत जावा, कारण दारावरून घराची परीक्षा होत असते. आलेला माणूस दारातील रांगोळी वगैरे बघून त्याचं मन प्रसन्न होतं. आणि आमच्या इथे जागा नाही आहे, ते एवढासा छोटासा वरांडा आहे, पण तेवढ्यात पण मी माझा जो छंद आहे रांगोळी काढण्याचा तो जोपासत असते. असं म्हणतात बघा की आवड असली की सवड होते, आणि ज्या माणसाला आवड असते ते माणूस आपलं कुठंही छंद जोपासतो, आपली आवड कुठेही पूर्ण करत असतो. तसं माझं आहे. मला असं फुलांची, पानांची, ठिपक्यांच्या रांगोळ्यांपेक्षा फुलांची, पानांची रांगोळी काढायला खूप आवडतं. आणि एकच एकच रांगोळी काढायला नको वाटतं, त्यामुळे मी वेगवेगळ्या अशा रांगोळ्या काय डोक्यात येईल ते असं आठवून आठवून काढत असते. आणि अशी छानशी फुलं मी काढलेली आहेत आणि थोडंसं कलरची रांगोळी पण मी त्यामध्ये घातलेली आहे. आणि बाहेरचं वातावरण बघू शकता, हे पण कामाला जाणार होते 7ला, त्यामुळं ते पण उठलेले आहेत. आता माझी आंघोळ झालेली आहे. आणि यांना थोडंसं बोला म्हणलं की अजिबात बोलत नाहीत. कॅमेरासमोर तेवढे यायला त्यांना नको असतं आणि बोलायला सुद्धा नको असतं. जेवढं काही मी सांगेल तेवढंच बोलतात.
शुभ सकाळ सर्वांना.
पुढं काय?
पुढं काय आता?
आजचा दिवस तुमचा छान जाऊन दे, आनंदात जाऊन दे. श्री, होय श्री, सकाळी शाळा उठ. काय रे, शाळा सकाळची आहे, उठ. उठलास काय?
तोंडावर टॉर्च पाड नको ग.
उठ उठ.
तोंडावर टॉर्च पाड नको.
6 वाजलेत आणि मी अजून हातरून. श्रीची सकाळची शाळा असल्यामुळे मी त्याला उठवत होते, पण उठतच नव्हता. 6 वाजले तरी उठत नाही आणि रात्री लवकर झोपत नाही. शुभ सकाळ सर्व ताईंना. आणि सकाळचे वाजलेले असतील 7:30. आता सडा रांगोळी झालेली आहे माझी, आंघोळ्या सगळ्यांच्या झाल्या, श्री गेला, ह्यानी गेलीत, देवपूजा वगैरे झालेली आहे. आणि आता पुढच्या कामांची सुरुवात. चहा एकदा झालेला आहे, आता परत एकदा चहा घेणार. आणि मग आज बरोबर मला वाटते मी 5ला उठलेले होते. 5 वाजल्यापासून मी रुटीन माझा आज तुम्हाला दाखवत आहे. आणि अजून स्वयंपाक आहे, धुणं आहे, फरशी वगैरे पुसायचे, थोडीशी भांडे आहेत. चला आवरून आज आपल्याला दुकानात जायचं आहे, कारण सुट्टी खूप घेतली आपण. जवळजवळ मला वाटते 3-4 दिवस सुट्टी घेतली. आज जाऊया दुकानात, थोडं कसं काम करून यायचं, एखादा टॉप कसं शिवून यायचं. आणि काल मी मेहंदी काढल्या बघा झोपेत. कोण कधी आणलेला माहिती आहे? हा दिवाळीच्या आधी आणला असेल. दिवाळीत पण मेहंदी काढली नाही, दिवाळीच्या आधी दसऱ्याच्या वेळी काय तर कोण आणलेला, तेव्हापासून कोण पडून होता. ह्याने म्हणाले ते फेकून तर दे, काढत पण नाहीस, कशाला आणून ढीग लावलायस तू म्हणून. म्हणून म्हटलं काढूया, नाहीतर 5 रुपयाचा कोण आहे, 5 रुपये वाया गेले असते. आणि मी काही सिम्पलच मेहंदी काढते बघा, डिझाईन वगैरे येते पण कवा काढायची, हीच काढल्या रात्री 11 सव्वा अकराला, त्यामुळे सिम्पलच कसं बसं वरबडली आणि झोपलो. श्रीची आता सकाळची शाळा चालू झालेली आहे, कारण 10वीचे पेपर आहेत. 10वीच्या सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. 10वी 12वीच्या खूप चांगले पेपर लिहा, खूप चांगला अभ्यास करा आणि खूप मोठे व्हा. आईवडिलांचे नाव खूप खूप कमवा, कारण आईवडिलांना तुमच्याकडून खूप अपेक्षा असते. आणि आत्ताच्या मुलांचं खूप नशीब चांगलं आहे, त्यांना सगळं शिकायला वगैरे मिळतं. आईवडीलसुद्धा समजूतदार आहेत. आमच्या वेळी असं नव्हतं, आमच्या वेळी नुसता काम काम काम, शिकून कुठं जायचं आहे शिकून. मुलींना तर तसं होतं, मुलांच्या बाबतीत जरा सूट होती, पण मुलींना तर तसं होतं, नुसता काम काम कर, काम महत्त्वाचं आहे, अभ्यास महत्त्वाचा नाही आहे. मुलींना कुठं आता नोकऱ्या लागतात, मुली कुठं जायचं असतं कामाला, मुलांना शिकवत होती. त्यामुळे आता मुलींना मुलांना खूप चांगला रिस्पॉन्स आहे आईवडिलांचा आणि शिक्षकांचा सुद्धा. त्याचा तुम्ही खूप चांगला फायदा करून घ्या. आणि तुमच्यासमोर खूप ऑप्शनसुद्धा आहेत आता शिकण्याचे, काहीतरी बनण्याचे, ते बना. आईवडिलांचे नाव खूप मोठं करा, कारण आईवडील जे काय रात्रंदिवस काम करत असतात, झिजत असतात, ते तुमच्यासाठीच असतात, लक्षात ठेवा. त्यामुळे मन लावून अभ्यास करा, मन लावून पेपर लिहा कारण हे पेपरचे दिवस हे खूप महत्त्वाचे असतात. रात्रीचा दिवस करा आणि अभ्यास करा आणि चांगले पेपर लिहा. तुम्हाला सगळ्यांना खूप चांगलं यश मिळून दे आणि तुमची खूप चांगली प्रगती होऊन दे, हीच महाराजांचरणी प्रार्थना. चला कामाला आपल्या सुरुवात करूया. आणि सगळी गेल्यानंतर हे महत्त्वाचं काम असतं बघा, सगळी पसारा करून जातात आणि आपण तो आवरायचा. आणि सकाळ सकाळी मी देवाची अशी गाणी लावते आणि घरभर पसारा बघून डोकं दुखतं. घरातनं सगळ्या कपडे आणि अंथरूण होतं सकाळ सकाळी, तर सगळं आवरते. आणि आता काय करते तर आधी कपडे निरम्यात घालून ठेवते, म्हणजे चांगले भिजले की चांगले निघतात. आणि कपड्यांचा ढीग तर बघू शकता तुम्ही, रोज एवढी तीनच माणसं असूनसुद्धा केवढे कपडे पडतात. आणि पटणं वेणी पण घालून घेते, नाहीतर मग नाही वेणी घातली तर मग 12 वाजेपर्यंत असंच फिरावं लागतं. आणि कसं असतं, लोटून काढायच्या आधी वेणी घातली की केस वगैरे सगळं आपल्याला झाडून काढता येतं.
कपडे निर्म्यात घातल्यात तर वेणी घातल्या. लोटून काढायच्या आधी वेणी घालते मी, कारण केस सगळ्या घरभर पडतात मग, म्हणून आता वेणी घातल्या. सगळं लोटून काढायचं स्वच्छ. मगाशी देवघर तेवढं लोटून देवपूजा केलेली आहे. सगळं लोटून काढते, फरशी पुसते, तोपर्यंत कपडे भिजतात आपली आणि मग कपडे धुवायचे. चला सुरुवात करूया.
फरशी पुसत असताना फरशीच्या पाण्यामध्ये मी हळद आणि मोठं मीठ, गोमूत्र किंवा गंगाजल काहीतरी घालत असते. आणि यामध्ये मी थोडासा जो आपला कपडे धुवायचा सोडा असतो बघा, निरमा, तो घातलेला आहे. तुमची जर फरशी खूपच घाण झालेली असेल तर तुम्ही काय करायचं तर एक शॅम्पूची पुडी जरी घातला 1 रुपयाची यामध्ये तरीसुद्धा फरशी एकदम पांढरी शुभ्र निघते. माझी काही एवढी घाण व्हाय नव्हती, त्यामुळं मी तशीच पुसून घेतले. पण आधीमध्ये मी काय करते तर थोडंसं शॅम्पूची एक पुडी घालते किंवा जे आपलं हार्पिक असतं बघा संडास धुवायचं, ते घालून जरी फरशी पुसला तुम्ही तरी त्याने सुद्धा खूप चांगली निघते. हळद आणि मिठामुळे काय होतं तर निगेटिव्ह एनर्जी घरामध्ये येत नाही, त्यामुळे हळद आणि मीठ फरशी पुसताना कधी पण घालायचं. कसं असते बघा, हळद ही आयुर्वेदिक आहे. आपल्याला कुठं लागलं केलं तर पहिलं आपण काय करतो, हळद लावतो. आणि मोठ्या मिठाचा संबंध हा समुद्राशी आहे आणि लक्ष्मी ही समुद्र मंथनातून लक्ष्मीचा जन्म झालेला आहे. त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण हळद आणि मोठं मीठ फरशी पुसताना वापरायचं आहे. फरशी पुसून झाली, तसेच कपडेसुद्धा धुवून झाले आणि मी अशी खिडकीमध्येच कपडे वाळत घालत असते. आता कपडे पिळून घेते.
कपडे पिळत असताना एकदम अशी करकचून पिळायची बघा, पाणी अजिबात ठेवायचं नाही, नाहीतर पूर्ण कपडे अशी ताटल्यावानी होतात. पूर्ण असं करकचून पिळायचं आणि झाड झाड झाडून कपडे वाळत घालायची. त्यांनी इस्त्रीची सुद्धा गरज लागत नाही, एवढी कपडे छान आपली व्यवस्थित राहतात. नाहीतर एक एक जण पाणीसुद्धा त्यातलं असं टपटप गळत असतं, एवढंसंच पिळतात आणि झाडतसुद्धा नाही, तसंच घालतात. मग ते आपलं मडं ताटल्यावानी ताटतं कापड आणि अजिबात ते चांगलं वाटत नाही. त्यामुळे पिळत असताना व्यवस्थित खळखळून असं पिळायचं आणि झाड झाड झाडून कपडे वाळत घालायची, जेणेकरून कपडे वाळल्यावर त्याला इस्त्रीची सुद्धा गरज लागू नये अशी कपडे आपण वाळत घालायची. कपडे वाळले की पटणं आपल्याला घडी घातली की असं वाटायला पाहिजे की ही इस्त्री केलेलीच कपडे आहेत. त्यानंतर जे फरशी पुसायचं जे मॉप असतं बघा, ते सुद्धा मी धुवून घेतलेलं आहे. ते सुद्धा एक एक जण पुसतात आणि तसंच ठेवतात, परत दुसऱ्या दिवशी तसंच फरशी पुसतात. खरं कसं होतं मग त्यातली घाण सगळे आणि परत फरशीला लागते, त्यामुळे ज्या त्यावेळी जे ते धुवायचं. त्यामुळे कसं होतं तर स्वच्छ पांढरं शुभ्र ते राहतं, नाहीतर पूर्ण असं काळवंडलेलं होतं ते. आता हे आणून मी जवळजवळ 2 वर्ष झालेलं आहे, पण अजून कसं आहे त्याचा दांडा मोडलेला आहे. मग दांडा मोडला तर मी हातानेच पुसते, पण त्याला 2 वर्ष वापरते असं वाटतं का. त्यानंतर बाथरूमसुद्धा मी खालनं असं थोडंसं फरशांवर ब्रश मारून घेतलेला आहे. रोजच्या रोज जरी आपण असं ब्रश मारून घेतला तर थोडं कसं ना ते आपल्याला म्हणजे स्वच्छ आणि आता आपण इकडे तिकडे करताना खूप छान वाटतं. आणि धुण्याचा ढीग बघा तुम्ही केवढा आहे. आज टॉवेल वगैरे सगळं मी काढलेलं आहे, कारण की आज जरासं मी वेळाने दुकानात जाणार होते, त्यामुळे म्हटलं सगळं स्वच्छ करून मगच जाऊया.
कपडे वगैरे धुवून झालेले आहेत, आता फरशी पुसून झालेले आहे, कपडे वाळत पण घालून झालेले आहेत. अजून भांडी आणि स्वयंपाक आहे. भांडे बघा, रात्री मी सगळी भांडी घासलेली होती तरीसुद्धा बघा एवढे भांडे आहेत आणि स्वयंपाक आहे. मला वाटते वाजलेले असतील 9:30 तर वाजलेले असतील, तरी पण 11:30 ते 11:45 वाजतात सगळं आवरायला. आता स्टॅमिना संपलाय, थोडासा चहा घेते आता, त्याशिवाय काही एनर्जी येणार नाही.
आणि सकाळी थोडा कसना नाश्ता केला पाहिजे मैत्रिणींनो, पण कसं होतं गडबडीत आपल्या आपल्या शरीराकडे आपणच लक्ष देत नाही. आणि अशी कपडे घालत असते मी, वाळतात दिवसभर, कारण उन्हाळा खूप आहे. त्यानंतर मी गॅस ओटा पूर्ण क्लीन करून घेतला, कारण मी आता भांडी तेवढी घासणार आणि स्वयंपाक करून घेणार आहे.
भांडी घासून स्वयंपाक का करणार तर आणि स्वयंपाक केलेले परत पडतात. मग लईच ढीग मोठा दिसला की आपल्याला ते ढीग बघून भांडी घासायला नको वाटतं. त्यामुळं पडलेले आहेत तेवढे आधी घासते आणि मग त्यानंतरच स्वयंपाक करून घेते. मग काय स्वयंपाक केलेली जास्त पडत नाहीत. रात्री मी सगळा किचन ओटा क्लीन करून झोपलेले, त्यामुळं एवढं काय ते घाण नव्हतं. सकाळी चहा वगैरे केलेलं तेवढंच पडलेलं होतं. आणि घड्याळामध्ये टायमिंग बघू शकता तुम्ही, 9:45 वाजलेले आहेत. केवढ्यात 10 वाजता ते कळत नाही.
तर मैत्रिणींनो, असं होतं माझं सकाळी 5 ते 10पर्यंतचं रुटीन. आता एवढी भांडी घासूसपर्यंत बरोबर 10 वाजतात. गॅस वगैरे क्लीन केलेला आहे मी सगळा. तर ही एवढी भांडी घासणार, तेवढे भांडे घासूसपर्यंत बरोबर 10 वाजतात, 9:45 वाजलेले आहेत. आणि मग स्वयंपाकाला सुरुवात. असं बरोबर माझं ते 5 ते 10चं रुटीन तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. 5ला उठलं तर 10 वाजेपर्यंत ही कामं होतात. तरी अजून मी म्हणजे बाथरूम घासलेलं आहे पण संडास घासलेलं नाही अजून. संडास घासायचा आहे, परत बेडशीट वगैरे हॉटवर अंतरायचे आहे अजून. म्हणजे ही कामं आणि अजून बाकी आहेत. म्हणजे किती वाजतात बघा, घरातली कामं दिसून येत नाहीत, किरकोळ कामं. सगळी कामं आवरायला कमीत कमी 11:30 ते 12 वाजतात. मग 4ला उठायला पाहिजे, तेव्हा कुठं तर 10 10:30पर्यंत सगळी कामं होतात. चला पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. त्यात कसं व्हायला लागलेलं, असं थकवा जाणवायला लागलेला आहे, पायातनं ते असं कळायला लागलेलं आहे, पिंढऱ्यातून खूप दुखायला लागलेले आहेत. त्यामुळे असं पटपट पटपट कामं होईना झाले. तब्येत पण आपली व्यवस्थित साथ द्यायला पाहिजे, नाहीतर मग काय कामं होत नाही. तब्येत आपली व्यवस्थित असली की आपण पटापटा सगळी कामं करतो. अजून भांडे पण मांडायचे, हे बघा, तर भांडी तशीच आहेत. हे बघा, ही भांडी तशीच, अजून ही भांडी मांडायची तर रात्री घासलेली. 12 वाजतात बघा घरामध्ये सगळं आवरायला, 3 माणसाचं. देवपूजेला जास्त वेळ लागतो आणि देवपूजा आज मी एकटीनेच केली, त्यामुळे जास्त वेळ लागला. देवपूजेला जरा कोणी मदत केली की मग पटणं होतात. आणि गरम केवढं व्हायला आले बघा आत्ताच 10 वाजता.